नमस्कार, मी संभाजी पगार, लोकशाही माझा एस पी न्यूज मालेगावमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नांदगाव तालुक्यातील एका गंभीर प्रश्नावर प्रकाश टाकणार आहोत. नांदगाव तालुक्यातील पिंपराळे गावातील आदिवासी बांधवांना अनेक समस्यांनी ग्रासले आहे. त्यांच्या समस्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्यामुळे आता त्यांनी थेट आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. पिंपराळे गावातील आदिवासी बांधवांना गेल्या अनेक वर्षांपासून रेशन कार्ड आणि जातीच्या दाखल्यांसाठी संघर्ष करावा लागत आहे. तसेच शासनाच्या घरकुल योजनेचे चेक देखील अडवून ठेवल्याने त्यांची घरे अपूर्ण अवस्थेत आहेत. यासोबतच पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या असून त्यांना स्वच्छ पाणी मिळत नाही. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही यावर कोणताही तोडगा निघत नसल्याने अखेर या आदिवासी बांधवांनी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनात कृष्णा दुधेकर, निलेश सोनवणे, युवराज मोरे, ऋषिकेश सूर्यवंशी, सोमनाथ गायकवाड, लहानू पवार, आनंदा पवार, लखन गायकवाड, लखन गायकवाड, लालचंद वाघ, प्रवीण सोनवणे, रवींद्र गायकवाड, भागीनाथ पवार, किसन गायकवाड, राजू माळी यांच्यासह अनेक ग्रामस्थ सहभागी झाले होते. आता या इशाऱ्यानंतर प्रशासन यावर काय पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. लोकशाही माझा एस पी न्यूज मालेगाव आणि मी संभाजी पगार.
जय एकलव्य भाऊसवान. तर आपला पिपराळा गावमा तर आपलं कोणाला रेशन कार्ड ना, कोणाला आधार कार्ड ना, कोणाला जातीन दाखला ना.
कोण आधार कार्ड ना
तर मग आपल्या आमने गावमा अशी समस्या स का बरंच नावं गावं घे जातच लोक, पण मग गाव मग काहीच काम होतच नाही. आता आमना गावना बरंच पाणी महिना महिना येत नाही, महिना महिना येत नाही, म्हणजे पाईपलाईन बी वरणा वर्षातच सगळा फुटे जातच, काहीच नाही. म्हणजे त्या अधिकारी जे असत ते आमनावर गोडा करी बसतच अजून, म्हणजे काम होऊ देतच नाही डायरेक्ट आमनाला, गरीबला मागं दाबतच आमनाला आम्हाला. तर मग असं बर बरेचसे व्यक्ती राहतच ते आमना काम होऊ देत होऊ दे होऊच देतच नाही डायरेक्ट. तर तर मग गल्लीच मग गल्ल्या बी नाही शेत आमना गावमा, पुरी बेकार हालत छे आमने गावनी.
डायरेक्ट काम ना काम होणार का गॅप दी टाकतात काही बी अडचण दाखवतात.
तर मग यासना काय कराना ते आम्ही करतोच आता. धन्यवाद. एवढीच अपेक्षा सर, गावनी सुधारणी करा आमनेवाले.